आमच्या तुरा पक्षाचे शाहीर आदरणीय रामचंद्र वाघ गेले अनेक वर्षापासून आपल्या कारकिर्दीमध्ये त्यांनी निश्चितपणानं आमच्या तुऱ्याची बाजू भक्कमपणे लावून धरली आणि त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या जे कार्याचा जो गुणगौरव आहे तो सोहळा निश्चितपणानं त्यांच्या मुलांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. मग या साक्षीमध्ये निश्चितपणानं राजूभाऊ तुम्ही आम्हाला आमंत्रित करणारे तुम्ही आहात. या कार्यक्रमाची कल्पना तुम्ही दिली आणि म्हणून आमच्याही वाट्याला नवनाथ भाऊ थोडासा योगायोग ही सेवा करण्याची किंबहुना या व्यासपीठावर येण्याचा जो योगायोग आला ते आमचं परमभाग्य समजतो. कारण रामचंद्र वाघ मामा यांनी अत्यंत भक्कमपणे तुरा पक्षाची बाजू लावून धरलेली आहे. परंतु हे करत असताना निश्चितपणानं नवनाथ काळे तुम्हाला एक मी विनंती करतो, जे संयोजक आहेत कुठे गेले मच्छिंद्र लायगुडे, मच्छीभाऊ तुम्हाला निश्चितपणाने एक शब्द तुमचा मागे घ्यावा लागणार आहे. तुम्ही या स्टेजवर जे बोलले ना ते फार घातक बोललेले आहात. अहो अजित पवार मंत्री असताना ते सुद्धा त्यांना फार राजीनामे आणले होतं, आहे का माहित तुम्हाला? असं नसतं. तेव्हा आपण व्यासपीठ ज्यावेळेस जे चालक असतो ना त्यावेळेस त्यांनी भान ठेवावं लागतं आणि ते भान तुम्ही हरपलेले होते. आणि म्हणून वास्तविक पाहता एक आपण चांगल्या माणसाचा गुणगौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करीत असतो आणि त्या निमित्तानं आपण जे बोलतो ते काय बोलतो हे याचं भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणून एक छोटीशी सेवा साकी करण्याचं साकी आणि त्यानंतर थोडीशी सेवा आमचे शिवाजी भाऊ आणि गोळेगावचे हे सुद्धा करणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी कार्यक्रमाला सेवेला सुरुवात करत आहे. चला.
आणि म्हणून या ठिकाणी 85वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय माझे परमपूज्य सद्गुरू चौरे गुरुजी समोर बसलेले आहेत. त्याचप्रमाणे सर्व रथी महारथी शाहीर या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि म्हणून एक छोटीशी साकी आपल्या पुढे सादर करत आहे. जीवनाचं रहस्य, जीवनाचं सार्थक कशात आहे या ठिकाणी कवीने सांगितलेलं आहे. 84 गिरके घेता त्रास आणि वार, 84 गिरके घेता त्रास आणि वार, नाही क्षणभर थार, तिथे करावा विचार, नका बोलू इष्ट मित्रात दी दी दी,
नका बोलू विश्रामी त्रास दी दी,
नका बोलू इष्ट मित्रात दी दी दी,
नका बोलू विश्रामी त्रास दी दी,
मित्रात धन दौलत श्री पुत्रात.
राम हरी ओ राम हरी हरी हरी,
आणि म्हणून कवीनं वर्णन केलं, 84 गिरके घेता त्रास आणि वार, नाही क्षणभर थार, तिथे करावा विचार, नका भुलू इष्ट मित्रात धन दौलत श्री पुत्रात. आणि म्हणून दादांच्या या पुत्राने 85वा वर्धापन दिन साजरा करत आहे. मी खरोखर धन्यवाद देतो त्यांना. आज वृद्धाश्रमामध्ये मायबापांची संख्या वाढत चाललेली आहे. नवनाथ भाऊ काळे आणि हा एक आदर्श घेण्याजोगा आहे. 85वा आपल्या वडिलांचा वर्धापन दिन ही मुलं साजरं करत आहेत. निश्चितपणानं कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर दिली पाहिजे. म्हणून 84 गिरके घेता त्रास आणि वार, नाही क्षणभर थार, तिथे करावा विचार, नका भुलू इष्ट मित्रात दी दी दी.
नका बोलू विश्रामी त्रास
मित्रात धन दौलत श्री पुत्र. आणि म्हणून जीवनाचं सार्थक, जीवनाचं रहस्य कशामध्ये? गुरु घरी अभ्यास करी निशिदिनी राय, गुरु घरी अभ्यास करी निशिदिनी राय, धरून सद्गुरूच्या पाय कृपा करील गुरु माय, वाट दाविला आउट क्षेत्रात जी जी जी, वाट दाविला आउट क्षेत्रात जी जी जी, क्षेत्रात तेव्हा कळून येईल, क्षेत्रात तेव्हा कळून येईल अंतरात. अरे वज्रासन घालून बरं बसविल ताट. जीवनाचं रहस्य, जीवनाचं महत्व सद्गुरू सांगतात. वज्रासन घालून बसविल ताट, आता चढून चारी घाट गुरु दाविल वाट, गुंग करील बीज मंत्रात जी जी जी, गुंग करील बीज मंत्रात जी जी जी, मंत्रात जावे सत्र दळी पात्रा, मंत्रात जावे सत्र दळी पात्रा. अरे इडा पिंगळा दोन्ही गंगा यमुना त्या राव, इडा पिंगळा दोन्ही गंगा यमुना त्या राव, मध्ये सरस्वती नाव तिथे ठेवून या भाव, करा स्नान अशा क्षेत्रात जी जी जी, करा स्नान अशा क्षेत्रात जी जी जी, क्षेत्रात जावे सत्र दळी पात्रा, क्षेत्रात जावे सत्र दळी पात्रा. आणि मग जीवनाचं खरं सार्थक सरळ रहस्य इडा पिंगळा शिशुमना ज्या ठिकाणी या त्रिवेणीचा संगम आहे त्या ठिकाणी स्नान केल्यानं त्या योगीचा देह पवित्र होतो.
आणि तशीच अवस्था या ठिकाणी आज आमचे रामचंद्र शाहीर यांचं सुद्धा जीवनाचं सार्थक धरलेलं आहे. जीवनाचं मनुष्याचं सार्थक तरी काय आहे? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष चारी पुरुषार्थ सार्थक झाले. अरे मेल्यावर तर गुलाबजामुन पुरी भाजी कोणीही करेल, परंतु जिवंत असताना जे हे आज हा अमृत महोत्सव सोहळा चाललेला आहे हे खरं सार्थक आहे आणि ही खरी शांती आहे. म्हणून कोटी रविता या गावी नाही तुझा भाव,
बोल.
कोटी रविता या गावी नाही तुझा भाव, ते आहे आपले गाव तेथे हंस रूपी राव. पुन्हा नये फिरून गोत्रात जी दी दी,
पुन्हा नाही फिरून गोत्रात
पुन्हा नये फिरून गोत्रात जी दी दी.
पुन्हा नाही फिरून गोत्रात.
आणि मग एवढं सार्थक झाल्यानंतर त्या योग्याचं, त्या माणसाची स्थिती पुन्हा या भूतलावर येण्याचंच नाही, मग पुन्हा येणे जाणे नाही. म्हणून बाबांनी म्हटलेलं आहे, येणे जाणे खुटले ते वर्म, पापपुण्य धर्म गुरुमुखी वर्म काळाला धडी. आणि मग असं सार्थक खऱ्या अर्थानं या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सोहळा चालू आहे. म्हणून अरे कोटी रविता या गावी नाही तुझा भाव, तेथे आहे आपले गाव तेथे हंस रूपी राव. पुन्हा नये फिरून गोत्रात जी दी दी,
पुन्हा नाही फिरून गोत्रात.
गोत्रात जावे सहस्र दळी पात्रा. अरे गुणी राज सद्गुरु सखाराम राज,
वा वा.
हे गुणी राज सद्गुरु सखाराम राज, करी बाबू रसात बापू बापू रवाज, गातात सभा मित्रात जी जी जी, गातात सभा मित्रात जी जी जी. मित्रात शिवत भाव धरुण आंध्रात, मित्रात शिवत भाव धरुण आंध्रात.